नमस्कार. सायली खूपच चिडचिड करत असते. सायली म्हणत असते, प्रियाचं वागणं खूपच डोक्यावरून जायला लागलंय. खरं सांगायचं तर मला तिचा खूपच राग येतोय. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, सायली शांत हो, मला कळतंय तुला काय होतंय ते, पण सायली तू स्वतःला जर का शांत केलंस तर बरं होईल. त्यावेळेला लगेच सायली बोलते, कसं शांत करू मी स्वतःला? तुम्हीच सांगा ना कसं शांत करू? मला तर आता भीती वाटायला लागली. मला एवढी भीती वाटायला लागली की मी तुम्हाला सांगू शकत नाही. आता तर सगळंच काही संपल्यातच जमा आहे. प्लीज हे सर्व काही थांबवलंच पाहिजे. त्यावेळेला पूर्णाजी खूपच चिडचिड करत असते आणि पूर्णाजी मोठ्याने बोलते, सायली शांत हो बाळा, शांत हो. मला खरंच तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तुला किती वेळा सांगायचं की तू स्वतःला सावर म्हणून. तू जर का स्वतःला सावरलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच सायली बोलते, मी सावरेन, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी त्या प्रियाला सोडणार नाही. त्यावेळेला अचानक प्रिया सायलीवरती धावत जाते आणि सायलीवरती हात उचलणार तेवढ्यात कल्पना प्रियाचा हात धरते आणि जोरात मुरगळते आणि प्रियाला म्हणते, तन्वी पुरे झालं, तुझा आगाऊपणा आम्ही खूप वेळा सहन केला पण आता नाही. आता काही झालं तरी तुझा हा आगाऊपणा आम्ही सहन करणार नाही म्हणजे नाही, आणि आम्हाला तुझ्याशी आता बोलायची इच्छासुद्धा नाही. हे सर्वच्या सर्व आता थांबलं तर बरं होईल. प्लीज हे सर्वच्या सर्व आता थांबलंच पाहिजे, त्याशिवाय मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, काही झालं तरीसुद्धा मी आता शांत नाही बसणार. त्यावेळेला लगेच पूर्णाजी प्रियाला बोलते, तन्वी एक गोष्ट लक्षात ठेवायची, सायलीशी ज्या पद्धतीने वागतेस ती पद्धत चुकीची आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मम्मा सोड, काही उपयोग नाही या मुलीशी बोलून, कारण या मुलीला जसं वागायचं आहे तसं वागणारच. त्यावेळेला प्रतापराव बोलतात, पण अर्जुन या मुलीचं वागणं जरा विचित्र होत चाललंय, हिला समजवायला पाहिजे की ही किती चुकीचं वागते ती. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, डॅड तुम्हाला काय वाटतं, ही मुलगी स्वतःला सावरू शकेल? डॅड अहो जरा विचार करा, ही मुलगी किती कुसकी आहे ती, ही स्वतःला सावरण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. मला तर आता समजतच नाही की काय करावं ते.
तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो. पूर्णाजी मोठ्याने बोलते, संपला हा विषय, आता मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मला नाही या गोष्टी पटत, पण मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी कोणाचंही काहीच ऐकणार नाही आणि मला कोणाचंही काहीच ऐकायची गरज वाटत नाही. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय आणि मी आता काही केल्या कोणत्याच गोष्टी सहन करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी कल्पना बोलते, बस झालं तन्वी, प्रत्येक वेळेला तुला पाठीशी घातलं पण आता नाही. तन्वी, तुला पाठीशी घालण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, आत्ताच्या आत्ता तू सायलीची माफी माग. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, मी आणि हिची माफी? काही झालं ना तरीसुद्धा मी हिची माफी नाही मागणार, कारण ही मुलगी एवढी माझ्या डोक्यात जाते की बस. त्यावेळेला कल्पना बोलते, पुरे झालं, खरं सांगायचं तर तुलाच काही गोष्टी कळत नाही आहेत, मला तर आता या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय, त्रास. काही झालं तरी लवकरात लवकर मला या सर्व गोष्टी नीट केल्या पाहिजेत आणि त्यासाठी मी या गोष्टीचा विचार करणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला प्रिया मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त झालंय. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. प्लीज हे सर्वच्या सर्व संपलं पाहिजे. त्यावेळेला मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि प्रिया मोठ्याने बोलते, मी काही झालं तरी कोणत्याच गोष्टीचा विचार करूच शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्याने प्रिया तिथून तावातावात निघून जाते. त्यावेळेला अर्जुन बोलतो, बघितलंस मम्मा, बघितलंस ह्या मुलीचं वागणं बघ मम्मा. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, सायली मला माफ कर, कारण या मुलीचं वागणं काही मी काहीच केल्या बदलू शकत नाही. त्यावेळेला लगेच सायली बोलते, जाऊ देत ना, नको त्या गोष्टींचा विचार कशाला करायचा, आणि तसंही या गोष्टींचा विचार मी नाही करत. मला प्रिया कशी वागते कशी नाही या गोष्टीशी काही संबंध नाही, पण ती जर का अर्जुन सरांच्या वाटेला गेली तर मात्र मी तिला सोडणार नाही. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने बोलते, काय करणार आहेस ग? त्यावेळेला सायली बोलते, काय करणार आहे ते सांगणार नाही तर तेव्हा करून दाखवेन. तेव्हा मात्र सायलीला खूपच राग आलेला असतो.
सायली मोठ्याने बोलते, आता संपला विषय. काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे. त्यावेळेला तिला खूपच राग येतो आणि मोठ्याने बोलते, आता या वेळेला मला काहीच ऐकायचं नाही. तेव्हा लगेच सायली चिडलेली असते आणि सायली कल्पनाला बोलते, आई हिला सांगून ठेवायचं, काही झालं तरी या सायलीच्या वाटेला जायचं नाही, कारण सायली सगळं काही सहन करेन पण अर्जुन सरांचा अपमान नाही. आणि प्रियाचं वागणं खरंच खूप चुकीचं होत चाललंय. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, ही शेवटची ताकीद आहे तन्वी, तुला सुधारायचं असेल तर सुधार, नाहीतर एकच गोष्ट लक्षात ठेव, ती म्हणजे तुला आम्ही कोणीच माफ करणार नाही आणि मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला प्रिया तिथून तिच्या बेडरूममध्ये निघून जाते. त्याच वेळेला पूर्णाजी कल्पनाला बोलते, कल्पना सगळं समाप्त झालंय. कल्पना मला काहीच कळत नाही की काय करावं ते. खरं सांगायचं तर कल्पना एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा आता तुला या गोष्टीचा विचार करावा लागेल आणि मला आता या गोष्टीबाबतीत काहीच विचार करायचा नाही. आता सगळं काही समाप्तच झालंय आणि मी आता या गोष्टीचा विचार करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र कल्पना खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली आणि कल्पना मिळून प्रियाला वटणीवर आणू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.